राधानगरीतील साईनगर येथील अंगणवाडी इमारतीचे लोकार्पण पार पडले. लहान मुलांसाठी आवश्यक पायाभूत सुविधा पुरवण्याच्या उद्देशाने या इमारतीची उभारणी करण्यात आल्याचे माजी जिल्हा परिषद सदस्या सविता भाटळे यांनी यावेळी सांगितले. बिद्रीचे संचालक राजेंद्र भाटळे आणि ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून अंगणवाडीसाठी बेंच आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी राजेंद्र भाटळे यांनी भविष्यात अधिकाधिक लोकोपयोगी योजना गावकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला मानस असल्याचे सांगितले. यावेळी ग्रामविकास अधिकारी सर्जेराव पाटील, महेश परब, DS Kamble, Dinkar Kumbhar, Rutuja Mhapsekar, Vaishali Killedar, Priyanka Wadkar, Supriya Chavan, Poonam Gurav आदींसह अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ग्रामस्थ उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.